झापेवाडी, तालुका शिरूर, जिल्हा बीड येथील पारधी वस्तीवर झालेला हल्ला, या हल्ल्यात अनेक जणांना रुग्णालयात दाखल करावे लागले आहे. या घटनेचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. महाराष्ट्रामध्ये दलित, आदिवासी, ओबीसी समाज सुरक्षित आहे का? या समाजाला आपसापसात भांडणं करायला लावून त्याचा फायदा अनेक उच्चवर्णीय नेते मंडळी बीड जिल्ह्यात घेताना दिसत आहेत. परंतु बीड जिल्ह्यांमध्ये एक आगळेवेगळे वातावरण निर्माण झाले आहे. या वातावरणामुळे गुण्यागोविंदाने नांदणारे समाज आता एकमेकांकडे शंकेच्या नजरेने पाहत आहेत. याचाही विचार शासनाने करणे गरजेचे आहे. बीड जिल्हा सध्या संपूर्ण महाराष्ट्रात गाजत आहे. याचा परिणाम स्पष्टपणे जिल्ह्यात दिसून येत आहे. याचे मुख्य कारण म्हणजे रक्तरंजित राजकारण. याला फक्त आणि फक्त संविधानिक पदावर म्हणजेच निवडून आलेले व्यक्ती कारणीभूत आहेत, अशी चर्चा आता बीड जिल्ह्यात रंगू लागली आहे. याचा लोकजनशक्ती पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. झापेवाडी, तालुका शिरूर, जिल्हा बीड येथे त्यांनी त्यांच्या शिष्टमंडळांनी भेट घेतली. यामध्ये भीमशक्तीचे बीड जिल्हा कार्याध्यक्ष भीमराव सरवदे, लोकजनशक्ती पार्टीचे मराठवाडा प्रदेशाध्यक्ष राजेश वावळे, कॉम्रेड बब्रुवान पोटबरे, दिम्मंत राष्ट्रपाल, सुमित आवडे यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते.